सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई केल्याचा राग मनात धरून वाळू माफियांकडून कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले व वाळू उपसा प्रतिबंधक पथकास धक्काबुक्की, शिवीगाळ व दमबाजी करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज कोपरगाव महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. सदर वाळू माफियांना तात्काळ अटक करण्यात यावी, वाळू उपसा प्रतिबंधक पथकास सशस्त्र पोलीस संरक्षण देण्यात यावे आदी मागण्या या आंदोलनकर्त्यांनी केल्या आहेत. यावेळी नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, नायब तहसीलदार सातपुते मॅडम, कुलकर्णी मॅडम, जिल्हा संघटना उपाध्यक्ष संदीप लहाने, जिल्हा संघटना संघटक धनंजय पऱ्हाड, कोपरगाव तलाठी संघटना अध्यक्ष योगेश तांगडे, मंडळ अधिकारी कोल्हे मॅडम, मंडळ अधिकारी पठाण, तलाठी विनोद ठेंगडे, तलाठी कदम, तलाठी माळी, तलाठी वाघ, तलाठी डहाके, तलाठी विधाते मॅडम, श्री पालवे, श्री लांघी आदींसह महसूल प्रशासनाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाळू माफियांकडून तहसीलदार यांना शिवीगाळ व दमबाजी केल्याचा प्रकार धक्कादायक असून यावरून वाळू माफियांची मुजोरी वाढलेली दिसून येत आहे. पोलीस प्रशासनानं सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून त्या वाळू माफियांवर तात्काळ कारवाई करणं गरजेचं बनलं आहे.
शनिवारी रात्री वाळू पथकाची का आमची ड्युटी होती. त्या दिवशी रात्री आम्ही दहा वाजता इथून म्हणजे साडेनऊ पावणे दहाला इथून आम्ही तहसीलमधून कारवाई करी म शासकीय गाडीने रवाना झालो कुंभारीच्या दिशेने. माळेगाव देशमुखला आम्ही तिथं स्पॉटला गेलो, कापरे पॉईंटला लिलावाच्या जवळ. तिथं थांबून आम्ही नंतर कुंभारीच्या फॉरेस्टमध्ये फिरस्तीसाठी गेला असता आम्हाला कुंभारीच्या फॉरेस्टमधून एक वाळूने भरलेला टेम्पो बाहेर येताना दिसला. तो टेम्पो आम्ही पकडून तो तिथून आम्ही तहसील कार्यालयात आणला. साधारण त्यावेळेस सव्वा अकरा वाजले असतील. त्याच्यानंतर आम्ही इथं आल्यानंतर त्याचा पंचनामा वगैरे केला. त्याचा पंचनामा केल्यानंतर आम्ही पुन्हा फिरस्तीसाठी निघालो असता सदर टेम्पोचे जे मालक आहे त्यांनी इथं त्याचे साथीदार बोलून त्यांनी इथं खूप धिंगाणा वगैरे घातला, रोजची भाषा शिवीगाळ केली, आमच्या याच्यावर नाही ते नाही नाही ते आरोप केले. त्याच्यानंतर मी तहसीलदार साहेबांना फोनवरून ही माहिती दिली. त्यानंतर तहसीलदार साहेब इथं आले तर त्यांनासुद्धा त्यांनी धक्काबुक्की वगैरे शिव्या देणं किंवा तुम्ही नोकरी कशी करता, तुम्ही पैसे खाता, अशा वेगवेगळ्या गोष्टी बोलण्याचे धाडस केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस गाडी बोलावली. नंतर पोलीस गाडी आल्यानंतर सर्व जण इथून निघून गेले ते. आणि त्यानंतर मग आम्ही साहेबांशी आमची चर्चा झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्याविरुद्ध फिर्याद देऊन टाकली.
त्यांचं काय म्हणणं होतं त्या दिवशी? त्या त्या
त्या त्यांचं म्हणणं होतं का आमचा टँको तुम्ही बाकीच्या लोकांचे जसे पैसे घेता, गाड्या सोडता, असा कुठलाही प्रकार करत नाही. पण त्यांची अपेक्षा होती का आमचं पण टेम्पो तुम्ही जरी आणला तरी इथून सोडून द्यावा. आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जर त्या रीतसर असेल तर तुम्ही सकाळी या ऑफिस टायमिंगला शासकीय दंड होईल किंवा काय होईल त्याप्रमाणे कारवाई करून तुमची गाडी सोडून देण्यात येईल.
त्याच्याबद्दल आपण सकाळी कार्यालयात अधिकाऱ्याशी संपर्क साधा. पण ते कुठल्याही प्रकारच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि सर्वजण इथं आलं एकदम मॉबमध्ये आल्यानंतर आणि आम्ही तीन चार जणच होतो आणि त्याच्यामुळं सगळं दबावात हे चालू होतं.
यानंतर तुमची आता काय मागणी असेल?
आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांना अटक करून त्यांची कारवाई व्हावी आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारचं वाळू पथक जर कार्यान्वित असलं तर त्याला शस्त्रधारी दोन पोलीस हे द्या मिळालेच पाहिजे.
शनिवार दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अवैध गौण खनिज वा वाहतुकीस व उत्खननास प्रतिबंध करणाऱ्या पथकास तसेच माननीय तहसीलदार साहेब यांना तहसील कार्यालयाच्या आवारात जी धक्काबुक्की दमदाटी झाली त्याच्याबद्दल आम्ही हे कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. हे वाळू तस्कर केवळ धक्काबुक्की करून थांबले नाहीत, तर त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत, नोकरी कशी करता अशा धमक्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे पथकांचे तसेच इथे सर्व काम करणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले आहे. त्यामुळे या विरोधात आम्ही हे काम बंद आंदोलन केलेलं आहे. तसेच लवकरात लवकरात लवकर या वाळू तस्करांना अटक व्हावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर जे वाळू पथक आमचं अवैध गौण खनिज उत्खननास व वाहतुकीस प्रतिबंध करणारं जे आमचं पथक आहे, तर त्या प्र पथकास प्रोटेक्शन देण्यात यावं किंवा एक शस्त्रधारी पोलीस कर्मचारी सतत सोबत असावा अशी सुद्धा आमची मागणी आहे. तरी आमची अशी नम्र निवेदन आहे प्रशासनास की आमच्या मागण्या आपण मान्य कराव्यात आणि आम्हाला जे दिवसेंदिवस आमच्या प्रशासनावर जे हल्ले होत आहेत यासाठी काही ठोस कारवाई करावी.
दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अवैध अवैध गौण खनिज पथकास कारवाई के करत असताना त्यांना जे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ व दमदाटी करण्यात आली, तर त्याविरोधात आज दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सर्व तलाठी संघटना, मंडलाधिकारी संघटना, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, शिपाई व नायब तहसीलदार यांनी आज काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. जोपर्यंत गुन्हेगारांना गुन्हेगारां गुन्हेगारांना अटक होत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन सुरू राहील.
गुन्हा दाखल.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Jokhe, Kopargaon.